नमस्कार मंडळी, आज शुक्रवारची सकाळ आहे आणि मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण उद्या निघतो आहोत एलेला सहलीला. त्याची तयारी तुम्हाला मी दाखवते आपण कशी करतो आहोत. आज इथे फ्रीमॉन्टमध्ये पाऊस पडतो आहे, सगळं आकाश काळवंडलेलं आहे आणि आपल्या ह्या गुलाबांच्या झाडाला जवळजवळ 40 ते 45 कळ्या आलेल्या आहेत आणि काही फुलं देखील आलेली आहेत. आता पटकन आपण आपल्या तयारीला लागूयात, पॅकिंगला लागूयात. तर सगळ्यात आधी आपण आपला जो काही खाऊ आहे तो पॅक करूयात. ही माझ्याकडे एक बॅग आहे, इन्सुलेटेड बॅग आहे, त्याच्यात मी सगळा खाऊ घेणार आहे. यात काही ड्रायफ्रूट्स आणि M&M असा खाऊ आहे. हे पण चिप्स आहेत, बाकरवड्या घेतलेल्या आहेत आणि हे बिस्किट्स आहेत. आणि हो, ह्या काही कुकीज आहेत त्या पण आपण घेऊन जाऊयात. आता आपली खाऊची पॅकिंग झालेली आहे, आता आपण आपली पुढची पॅकिंग करूयात. मगाशी मी तुम्हाला बॅकयार्डचा व्ह्यू दाखवला, पाऊस पडतोय वगैरे. तुम्हाला फ्रंट यार्डमधनं दाखवते. इथे आज जबरदस्त पाऊस, वारं सुटले, परवापासनं खूप वारं सुटले आणि एकंदरीत जरा डिप्रेसिंग वेदर आहे. खाऊ घेऊन झाल्यानंतर आपण आपले हे जे गिअर्स आहे ते घेतो आहोत. हा आहे गोप्रो, शूट करण्यासाठी इझी पडतो. फोटोग्राफीसाठी हा कॅमेरा घेतलेला आहे, फुजीचा कॅमेरा आहे. हे गिम्बल आहे, ह्याला मी मोबाईल इथे अटॅच करून हे शूट करण्यासाठी वापरते, हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे आहे निंटेंडो. बॅग्स पण रेडी आहेत. आता सकाळचे 7:45 झालेले आहेत. तर आता आपली तयारी झालेली आहे. सगळ्या बॅग्स ह्या गाडीत आपण लोड केलेल्या आहेत, बॉटल्स घेतलेल्या आहेत. तर आता आपण निघालेलो आहोत. लवकरच आपला प्रवास मी तुम्हाला दाखवेन. तर मंडळी, आपण निघालेलो आहोत आता एलेला जाण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. साधारण 3 तास आणि 22 मिनिटांनी आपण पोहोचणार आहोत बेकर्सफील्ड. ही आहे अमेरिकेतली शेती. आपण गावाच्या थोडंसं पुढे आलेलो आहोत. जसं भारतात जरा गावातनं बाहेर आल्यावर शेती लागते, तसंच इकडे पण गावातनं बाहेर आल्यावर शेत जमिनी दिसतात. ही आहे द्राक्षाची शेती. त्यात ट्रॅक्टर वगैरे उभा आहे. ह्या रस्त्याला लागल्यावर मला भारतात आल्यासारखंच वाटतं. आपल्या इथे पण आपण जेव्हा गावाबाहेर पडतो तेव्हा साधारण असेच दृश्य असतात, फक्त रस्त्याची कंडिशन जी आहे ती इथे चांगली असते, खड्डे नसतात. हा प्रवासातला हा जो पट्टा आहे हा माझा फेवरेट आहे. फार छान छान दृश्य दिसतात, डोंगर, पाणी, सूर्य.
दरवेळेस एलेला गेलो की आम्ही पंजाबी धाब्यावरच का थांबतो? कारण तिथे जर का नाही थांबलो तर मग आपल्याला मॅकडॉनल्ड्स वगैरे, मग पिझ्झा, बर्गर असंच खायला लागतं. पंजाबी धाबा आपल्याला मिळाला तर मग प्रॉपर आपल्याला भाजी पोळी असं जेवण मिळतं. त्यामुळे पुढे मग भूक नाही होत, मग पुढचा प्रवास सोपा जातो. आज अजिबात आपल्याला ट्रॅफिक दिसत नाहीये. क्लिअर स्काय, समोर सूर्य, इकडे पाणी आणि डोंगर. आता आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात, कॉफी break घेऊयात.
Continue on West Kenosha Road for 3/4 of a mile.
जवळजवळ 2-2.5 तास झाले कंटिन्युअस आपलं ड्रायव्हिंग चालू आहे. इथे रस्तोरस्ते असे पॉइंट्स असतात. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हा पॉइंट दाखवलेला. कॉफी आणि फ्राईज घेतलेले आहेत. भरपूर गर्दी आहे इथे आज. इथे समोर गॅस स्टेशन आहे, इथे टाको बेल आहे आणि तिकडे टेस्लाचं चार्जिंग स्टेशन आहे. चला तर मग आता आपण पटकन निघूयात बेकर्सफील्डच्या दिशेने.
Turn right onto the I-5 South ramp, then merge onto I-5 South.
इथे रस्त्यात मोठेच्या मोठे गोठे आहेत, सगळ्या गायी आहेत. आपण आलोय पंजाबी धाब्यावरती. या आधी पण इथे आलेलो आहोत, तेव्हा पाऊस होता, आज पाऊस नाहीये. आहे कांदा आहे, लोणचं आहे, ही आहे लस्सी, हा आहे काला चना, नाही हा आहे छोले आणि काला चना, आणि ह्याच्यात आहे पोळ्या. हे सगळ्याचं बिल झालेलं आहे $41. तर आता आपण जेवण करून निघालेलो आहोत आपल्या पुढच्या प्रवासाला. ह्या रस्त्यावरनं दोन फाटे फुटतात, एक जातो लास वेगसला आणि एक जातो लॉस एंजलिसला. ट्रॅफिक नाही लागले असं मी म्हणलं आणि लगेच एक मिनिटात ट्रॅफिक लागली. अख्खा रस्ता पॅक आहे आता पुढे. एनिवेज मंडळी, आपण आलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवरती. तर आपण आपल्या डेस्टिनेशनवर आलेलो आहोत. हे आहे एलेचं रेसिडन्स इन बाय मेरियटचे विलाज. आता आपण चेक इन करूयात, रूम बघूयात कुठली मिळते ते, मग मी तुम्हाला रूमची टूर देते. इथे गाडी पार्क केलेली आहे आणि आपल्या पार्किंगच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला ही रूम मिळाली आहे. सो ही आहे आपली रूम. आज जाऊयात. हे आहे स्टुडिओ अपार्टमेंट, कारण इथे हे बेड आहे आणि किचन पण आहे. हा इथे एक स्टडी टेबल आहे आणि इथे TV आहे आणि हा एक सोफा कम बेड आहे. इथे हा एक बेड आहे. त्यानंतर इथे एक क्लोजेट आहे. इथे हे डायनिंग टेबल आहे, दोन चेअर्स आणि फुल फ्लेज किचन आहे इथे. इथे ह्या किचनमध्ये हे रेफ्रिजरेटर आहे, एक डिशवॉशर आहे, कॉफी मेकर आणि कॉफीचं सगळं सामान ठेवलेलं आहे. आणि इथे आपल्याला कप्स, बोल्स, प्लेट्स वगैरे सगळं आहे. चॉपिंग बोर्ड, भांडी घासण्याचा वगैरे डिशवॉशरचा सोप आणि बेसिन आहे. इथे एक छोटासा इंडक्शन कुकटॉप आहे, मायक्रोवेव्ह आहे, ओव्हन नसलं तरी मायक्रोवेव्ह आहे. त्याचप्रमाणे इथे या ड्रॉवर्समध्ये स्पून्स वगैरे आहेत, सर्विंग स्पून आहेत. इथे वॉश बेसिन आणि एक मोठा मिरर आहे, एक टॉयलेट आणि इथे एक बाथटब आहे.
तर मंडळी, तुम्हाला ही रूम कशी वाटली ते मला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेचच मी चॅनलवरती पुढचा व्हिडिओ टाकते आहे, ज्यात आजच आपण कार वॉश कसं केलं, लगेचच कुठल्या बीचवर व्हिजिट केली आणि तिथे आपण काय धमाल केली हे मी दाखवणार आहे. तेव्हा पुढचे येणारे सगळे व्हिडिओ बघत राहा सहल ट्रॅव्हल व्लॉग्सवरती. धन्यवाद.